बरं आहे, चल.
पोलिसांना फोन करून कपडे धुवायचे आहेत, उद्या पण कपडे नाही तर
कुठं काय करते मग?
पाण्यातच सोडायचा ना त्यांना.
पानच. हां, तिथं
तुम्ही
तिथं समोरच घे ना, इथं आहे ना, चांगला आहे ना, मग काय हरकत आहे.
उतरशील ना तशी उतरशील ना.
<laughs> सागर भाई आहे ना, टेन्शन नाही.
धरून हाताला धरून
धड पडला.
आता डोकं
<laughs> अरे सागर भाऊ ना, सुभात आहे आपले तुझं तिकडं.
पाठीमागची घे होते नाही तर.
हा, असं फिरू सगळं धरून ठेव सगळं.
हा, ताट ताट ताट
हा, असं.
हे दारू टाक आणि हा टाकलीस
<laughs>
पाणी तिथं बाहेर
उमऱ्याला बघ कशी बॉटल आणून
काय काय झाला?
बॅग रे एक
दिले.
हा, बसले.
बाटली त्याच्यात सगळं सामान म्हणजे होते ते ते
हा.
दोघांना दोन पाय.
चलो ठीक आहे. आजची सर्व सो गुड मॉर्निंग मित्रांनो. आजचं ब्लॉग्स असणार आहे आपला, आजचा असणार आहे आमचा फॅमिली, अरे सॉरी, आजचा मांडव उसगलचा ब्लॉग असणार आहे. कारण का काल लग्न झालं, काल लग्न पण लागलं आणि तो तुम्हाला दाखवायचा मी ब्लॉग केलेलेच आहे. आणि आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो की आज आपलं उद्घाटन आहे लग्नाचं. म्हणजे ही बघा करवली, बघा आता निघते ही <laughs> करवली, आता निघते बाहेर. अरे <laughs> आशीर्वाद दे चांगला. बस झालं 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 झालं. अरे पडू दे पडू दे. हा मग क्या बात है यार. अरे अरे असं कसं या बाहेरच. ये कोण रांधावणे युवा बघत्या कसा.
हा.
कालची उतरली विना रे, कालची उतरली विना
हा? अरे रात्री काकूस वाट चालली तुम्हाला का?
कार
ए पेटीची टाकून बंद नाही जास्त टाका फेकून टाकली. हा, दोन ग्लास
याची हालत खराब केली तर काल पेटी संग यायला दिली.
तर एवढा एवढा मध्ये
भारी माणूस आहे ना तू. आलं धार टाकायची तर जरा चांगली टाकायची ना तू पणच ना. जीव पेटी दारू टाकलीस तर म्हणजे काय तू.
अरे काय
भारी याची कमेंट झाली ना.
अरे
ठीक आहे, मस्त काहीतरी सापडायला सकाळीच मग.
काकास तर आल्या आल्या कोढ फटका मला पत्ता ना माही शिवाली काय रे सांग काका
कोण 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 हा असा.
मला काय माहित घरा.